हॅलो नमस्कार. आज पुन्हा मी आली आहे नवीन vlog घेऊन माझा, म्हणजे माझं कामाचं वगैरे. हा लास्ट मंथ आहे, जसं की मी सांगितलं आहे की हा महिना माझा लास्ट असणार आहे. आणि जी माझ्यासोबत असते ना, जिची चूज ट्यूजडेची ऑफ असते, मी सांगितली होती, तिचं उद्या लास्ट दिवस आहे. मग एक महिन्यानंतर आम्ही दोघी पण ब्रेक, तिला दुसरीकडे जॉब मिळाला आहे. म्हणजे इकडे सेल्स होत नाही म्हणून, म्हणजे हे थोडं आत पडतं ना ऑफिस, म्हणून सेल्स होत नाही, म्हणून तिला बोलले की एका दिवसात, म्हणजे आठ दिवसाआधी सांगितलं होतं तिला की की आता होत नाही आहे सेल म्हणून तू थोडा काम सोड, असं काही बोलले. आणि तिची आज इंटरव्ह्यू होती, मस्त झाले बोलली ती. आणि इकडे जेवढा पेमेंट होतो त्याहून जास्त तिला तिकडे आता पेमेंट आहे, मग मस्तच झालं ना. तसं पण मी पण हा लास्ट मंथ करणार आहे. मला पण विचारत होती ती, अरे त्यांना तिकडे स्टाफ पाहिजे, तू येणार का? मी बोलले की सध्याला तर माझं मन नाही आहे. तसं मी दोन महिने काम करू शकते, मग ते चांगलं नाही वाटत ना दोन महिने जाणं, मग अचानक बोलणं की आता माझी डिल डिलिव्हरी होणार आहे, तर मग बेबी असणार माझ्यासोबत, मग मी नाही करू शकत काम. त्यापेक्षा मी जेव्हा बाळ झाल्यानंतर थोडा माझा वेळ जाईल, त्यानंतर मी जॉईन करते असं बोलेन, तेव्हा बघू मग काय ते. एक मिनिट, मी थोडा बाहेर पण जाते, कारण हे बाहेर हे आत्ता कुठेतरी गेले होते, म्हणजे ह्या माझ्यासोबत दुसरा असतो ना, तो जेवायला गेला आहे, सो त्याला बघत होते मी. अचानक आला तर तो बोले काय कामाच्या वेळी video काढते वगैरे. तसं जर काम काही एवढं नाही आहे इकडे आता सध्याला तरी, म्हणजे आता सध्याला सीझन थोडा डाऊन चालले आहे, क्लायंट्स वगैरे जास्त नाही आहे. जे ऑनलाईनचे आमचे क्लायंट्स आहेत, म्हणजे जे ऑनलाईन पेमेंट करत नाही आहे ते इकडे येतात ऑफिसमध्ये, ऑफिस शोधत. म्हणजे ते पण त्यांचं चांगलं आहे की असं ऑनलाईनवर झट करून, म्हणजे सहज कोणावर पण विश्वास ठेवता येत नाही आजकाल, एवढं काही फ्रॉड चाललं आहे. तुम्ही पण गोव्याला येतात तर कन्फर्म करा एक वेळा की ऑफिस आहे की नाही, ऑफिसमध्ये जाऊन पेमेंट करा, स्क्रीनशॉट शेअर करा, कन्फर्मेशन घ्या की आम्ही असं लिहून देतो, असं असे पर्ची असते त्यात आम्ही लिहून देतो. मी दाखवू नाही शकत मी त्यावर त्यांचे नंबर वगैरे आहेत ते असंच नाही दाखवू शकत मी, म्हणून मी हाईड केला आहे. हे बुक आहे यांचं, हे पण देतो आम्ही. आता सध्याला एक क्लायंट येऊन गेला सहा जणांचं, त्यांना बोलले, म्हणजे ऑफिस त्याने बघितलं, मी बोलले आरामात तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन पण पेमेंट करू शकता, म्हणजे ऑफिस आहे ते बघितलंच आहे ना.
मग ते गेली आता बागाला फिरायला गेले आहेत. मग वा वेगटर वेगटर करून विचारत होते बागातोरला. हां, म्हणजे काही काही बीचेसचे नावं पण ना वेगळे घेतात हे जे ट्युरिस्ट लोक येतात, क्यूट वाटतात एकदम. हां, चुकीचं नाव घेतात खरं, पण क्यूट वाटतात, कारण त्यांना म्हणजे एक्झॅक्ट नाही माहीत ना, त्यामुळे. हे क्लायंट महाराष्ट्राचे होते वाटतं, जवळचंच, महाराष्ट्र गोव्याला जवळच आहे, जवळचंच म्हणजे नातेवाईक असल्यासारखी, शेजारी शेजारी. मग तिला पण जॉब भेटतो. उद्या तिला जॉईन व्हायला सांगितलं होतं, उद्या तिचा लास्ट दिवस आहे इकडे. मग ती हाफ डे घेऊन आम्ही फिरायला जाणार आहोत. म्हणजे उद्या मस्त आम्ही जत्रा आहे ना बोडगिनी, बोडगेश्वरची जत्रा म्हापसामध्ये फेमस आहे, खूप भरपूर फेमस आहे ती जत्रा चालू आहे. मग तिकडे आम्ही जाणार आम्ही दोघीही. मग आता हळदी कुंकू आहे, तर त्याचं पण सामान मला थोडंसं घ्यायचं आहे, म्हणजे पाच जणांना तरी द्यायचं आहे. म्हणजे मी सगळं नाही करू शकत, म्हणजे काही वेळ मला मिळेल त्यातच मी काही लोकांना देऊन ते मी आटपणार आहे यावेळी प्रेग्नन्सीमुळे. मग नंतर बघू, मग जसं मी आधी करायचे तसंच करणार आहे. सो माझं मराठीचं तुम तुम्हाला तर माहीतच आहे, जे आधीपासून बघितलं आहे त्यांना माहीत असणारच की माझी मराठी कशी काय आहे. मग मी विचार करून बोलते बाबा, काही चुकीचं बोलले ना, काही चुकीचे शब्द वापरले ना तर मला माफ करा, <laughs> आधीच बोलते मी. हो, शिव्या वगैरे देऊ नका मला प्लीज, मी शिव्या वगैरे कोणाला नाही देत, चूक झाली तर मी मानून घेते, अशी पण आहे मी. आणि तुम्ही मला बिंदास सांगू शकता, हे मी दर video मध्ये सांगितले आहे की माझं काही चुकी झाली असेल तर तुम्ही मला बिंदास सांगू शकता. आणि मी बोलले होते कॉलर माईक वगैरे यूज करणार, तर आज मी आणलं होतं, कारण हे कोणी नसणार तर तेव्हा मी video शूट करणार आणि अपलोड करणार हे माझ्या डोक्यात होतं. एक साधारण तीन दिवसानंतर तरी मला एक vlog तरी अपलोड करायचा आहे, म्हणजे मी तुमच्यासोबत असंच बोलू शकेन. रोज तर पॉसिबल नाही आहे, पण कधी कधी ट्राय करेन मी. पण तीन दिवसात एक, दोन दिवसात एक, वीकमध्ये दोन तरी, असं तर मी नक्कीच ट्राय करणार आहे, कारण हे नातं तुटलं नाही पाहिजे आणि त्यात माझं मराठीचं बोलणं पण सुधारायला पाहिजे, तर मला ही मेहनत घ्यावीच लागेल. आणि तुमचा तर सपोर्ट आहेतच हे मला माहीत आहे. एक दोन व्हिडिओज अपलोड करते त्यातच माझे चार सबस्क्रायबर्स झाले, म्हणून धन्यवाद एवढं तुम्ही प्रेम दिल्याबद्दल. हे एक किंवा दोन पण माझ्यासाठी खूप म्हणजे खूप प्रेरणादायक आहे. मोटिवेशन मिळतं की हां, सपोर्ट करणारे लोक भली माणसं आहेत या जगात, त्यामुळे thank you.
मला वाटलं कामाचं आलं आहे मेसेज. हा कामाचा फोन आहे, आम्हाला फोन दिला आहे. यावर पण ऑनलाईनचे मेसेजेस येतात, मग आम्ही कॉन्टॅक्ट करतो क्लायंटशी. असं पण असतं हा माझं, कधी कधी मी एक बोलते ना, मध्येच काय झालं त्यावर नजर गेली की मी ते बोलायला सुरू करते. हे पण थोडीशी माझी सवय आहे. सो आता बघू, क्लायंट येतं आहे वाटतं की पार्किंगचं बघतं आहे तो. हम्म, शायद काय पंधरा लोकांचं पॅक्स आहे, ती आता येणार आहेत वाटतं ऑफिसमध्ये, त्यांना पण बुकिंग करायची आहे. ते होल मारत गेलं म्हणून मी बघितलं तिकडे. बघते कोणाला तर मी हा video बंद करणार. आणि मी हा video एडिट वगैरे नाही करत, असंच मी बोलत जाते तुमच्याशी, म्हणजे तो फ्लो राहायला पाहिजे ना. जर मला माझी मराठी सुधारायची आहे तर एक एक सेंटेन्स बोलून मी कट करून video एडिट करून तर नाही टाकू शकत आता. म्हणजे तुम्हाला पण ते चांगलं पडेल की मी कंटिन्यू कसे काय बोलते, म्हणजे कुठे कुठे माझी चूक होते, कुठं कुठं मी लक्ष द्यायला पाहिजे, हे पण तुम्हाला पण सांगायला मला चांगलं वाटेल, म्हणजे तुम्हाला मिळेल सांगायला मला, हां बाबा इकडे तू चुकी करते, हा शब्द तू असा वापरते. कोणी टीचर वगैरे असेल ना तर नक्कीच मला कळवा. <laughs> ओके, तर आणि गोव्याला नक्की या कधीतरी. आणि हा फ्रॉडमधून वाचा. जास्त करून गोव्याचे लोक आहेत ते हे बिझनेस नाही करत, बाहेरून जे येतात ना ते बिझनेस करतात इकडं. कोकणी वगैरे ते थोडेसे बोलतात, पण तुम्हाला टोनवरून समजेल त्यांचं. तर आली आहेत लोक.